महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे आतापर्यंत 2 टप्पे पार पडलेत. यामध्ये 13 लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता पुढील टप्प्यातील मतदान 7 मे, 13 मे आणि 20 मे रोजी पार पडणार आहे. पण येणाऱ्या टप्प्यात मतदान करणारे आणि ज्यांनी मतदान करून झालंय अशा दोघांनाही एक प्रश्न नक्कीच पडला असणार आहे. तो म्हणजे आपण जेव्हा मतदान करायला मतदान केंद्रात जातो तेव्हा EVM मशीनवर किंवा बॅलेट युनिटवर जी उमेदवारांची यादी असते त्यावर कोणत्या पक्षाचा किंवा उमेदवाराचा क्रमांक काय असेल हे कोण ठरवतं? निवडणूक आयोग सरकारच्या किंवा विरोधकांच्या सोयीनुसार ही यादी तयार करतं का? तसं नसेल तर मग यासाठी नक्की कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात? आपल्या याच प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर एखाद्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कोणत्या क्रमांकावर असेल हे ठरवलं जातं प्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार. अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख संपल्यानंतर संबंधित मतदारसंघातील निवडणूक अधिकारी EVM मशीनवर नाव छापण्यासाठी अंतिम यादी तयार करतात. आता ही यादी कोणत्या आधारावर तयार केली जाते? तर प्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 38 नुसार उमेदवारांचा क्रमांक ठरवताना याला 3 प्रकारात विभागलं जातं. पहिला प्रकार नोंदणीकृत राष्ट्रीय किंवा राज्य पक्ष, दुसरा आहे नोंदणीकृत पण ज्या पक्षाला राष्ट्रीय किंवा राज्य पक्षाचा दर्जा नाही असे पक्ष, आणि तिसरा प्रकार आहे अपक्ष उमेदवार. या 3 प्रकारानुसार EVM मशीनवर उमेदवार ठरवले जातात. आता याचं उदाहरण पाहायचं झालं तर हिंगोली लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण घेऊयात. हिंगोली लोकसभा मतदारसंघात एकूण 33 उमेदवार मैदानात होते. यापैकी प्रमुख लढत होती ती म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर आणि शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर यांच्यामध्ये. याशिवाय वंचितचे डॉक्टर BD Chavan, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विजय गाभणे, बसपा अर्थात बहुजन समाज पक्षाचे गजानन डाळ असे इतर उमेदवार देखील मैदानात होते. आता या उमेदवारांची प्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार विभागणी केली तर बहुजन समाज पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिंदेची शिवसेना हे पक्ष पहिल्या प्रकारात म्हणजे राष्ट्रीय आणि राज्य पक्षाच्या प्रकारात मोडतात. त्यामुळे हिंगोली लोकसभा मतदारसंघात या राष्ट्रीय आणि राज्य पक्षाचे उमेदवार EVM मध्ये पहिल्या काही क्रमांकावर होते. बसपाचे उमेदवार गजानन डाळ हे दुसऱ्या क्रमांकावर होते. शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर हे तिसऱ्या क्रमांकावर होते, तर माकपचे विजय गाभणे हे चौथ्या क्रमांकावर. नोंदणीकृत आणि मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष आणि राज्य पक्षांनंतर येतात ते नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेले पक्ष. हिंगोली लोकसभेत या प्रकारातील उमेदवार पाचव्या क्रमांकापासून सुरू होतात. अखिल भारतीय परिवार पार्टीचे अनिल मोहिते हे पाचव्या क्रमांकावर होते. इंडियन नॅशनल लीगचे अल्ताफ अहमद हे सहाव्या क्रमांकावर होते. त्याखालोखाल वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan हे सातव्या क्रमांकावर होते. आता अनेकांना वाटू शकतं की वंचित बहुजन आघाडी हा तर शिवसेना किंवा राष्ट्रवादी यासारखाच राज्यव्यापी पक्ष आहे, मग त्यांचा उमेदवार सातव्या क्रमांकावर कसा काय? तर वंचित बहुजन आघाडी हा राज्यव्यापी पक्ष असला तरी या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा मिळवण्यासाठी अपेक्षित मतांची टक्केवारी मिळालेली नाहीये. त्यामुळं तुम्ही पाहिलं असेल की अनेक ठिकाणी वंचितचे उमेदवार हे EVM मशीनवर खालच्या क्रमांकावर आहेत.
आता या नोंदणीकृत पण मान्यता नसलेल्या पक्षांनंतर अपक्ष उमेदवारांचा नंबर लागतो. त्यामुळे अपक्ष उमेदवार हे बहुतेक सर्वच मतदारसंघात EVM मशीनवर अगदी खालच्या क्रमांकावर असतात. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की फक्त पक्षाचा दर्जा हा निकष लावला तर आमच्या मतदारसंघात या निकषानुसार EVMवर उमेदवारांचा क्रमांक नव्हता, किंवा दुसरा प्रश्न असाही असू शकतो की राष्ट्रीय पक्ष आणि राज्य पक्षांमध्ये कोणत्या पक्षाला आधी प्राधान्य दिलं जातं? तर यासाठी निकष लावला जातो तो म्हणजे अल्फाबेट किंवा मुळाक्षरांचा. कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961च्या कलम 10 नुसार EVM मशीनवर क्रमांक देताना पक्षाच्या दर्जाबरोबरच उमेदवाराच्या नावाचा देखील विचार केला जातो. आता उमेदवारांच्या नावाचा विचार करताना भाषा कोणती ठरवली जाते? तर महाराष्ट्रात निवडणूक असल्यामुळं मराठी मुळाक्षरानुसार उमेदवारांचा क्रमांक ठरवला जातो. कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961चं कलम 10 हे निवडणूक आयोगाला संबंधित राज्यात कोणत्या भाषेच्या आधारावर उमेदवाराचा क्रमांक ठरवला जावा याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार देतं. त्यानुसार निवडणूक आयोगानं महाराष्ट्रात मराठी मुळाक्षरांच्या नुसार क्रमांक दिलाय. आता ही गोष्ट समजून घेण्यासाठी पुन्हा एकदा उदाहरण म्हणून हिंगोली लोकसभेच्या EVM मशीनचा विचार करूया. या मशीनवर पहिल्या क्रमांकावर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचं नाव होतं. दुसऱ्या क्रमांकावर बसपाचे उमेदवार गजानन डाळ होते. तिसऱ्या क्रमांकावर शिंदेच्या शिवसेनेचे बाबुराव कदम होते, तर चौथ्या क्रमांकावर माकपचे विजय गाभणे होते. आता या चार पक्षांपैकी बसपा आणि माकप हे दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहेत. त्यामुळे अनेकांना वाटू शकतं की या दोन पक्षांचे उमेदवार क्रमवारीत सुरुवातीला असायला पाहिजेत. त्यानंतर निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा मूळ शिवसेना पक्ष असल्याचं मान्य केलंय. शिवसेनेला महाराष्ट्रात राज्य पक्षाचा दर्जा आहे, त्यामुळे तिसऱ्या क्रमांकावर त्यांचा उमेदवार हवा होता आणि त्यानुसार तो होता देखील. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाचे उमेदवार असायला पाहिजे होते, कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्रात सध्या राज्य पक्षाचा देखील दर्जा नाहीये. तरी देखील त्यांचा उमेदवार वरच्या क्रमांकावर कसा काय राहिला? तर शिवसेना प्रकरणात सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय अजून आलेला नाहीये. निवडणूक आयोगानं देखील अजूनपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा दर्जाबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. शिवाय त्यांना यावेळी राज्यभर मशाल हे चिन्ह वापरण्याची मुभा देखील मिळालेली आहे. त्यामुळे ते राज्य पक्षाप्रमाणेच निवडणूक लढवत आहेत. शरद पवार गटाच्या बाबतीत देखील हीच परिस्थिती आहे. त्यांना देखील कोर्टाकडून तुतारी चिन्ह वापरण्याची परवानगी मिळालेली आहे. आता पुन्हा आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात, तो म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार हिंगोली लोकसभेत पहिल्या क्रमांकावर कसा राहिला? तर मराठी मूळ अक्षरांमध्ये आष्टीकरमधील आ हे अक्षर वरच्या क्रमांकावर येतं. त्या खालोखाल असलेल्या गजानन डाळ यांच्या नावातील ग अक्षराचा नंबर लागतो. त्यानंतर बाबूराव कदम यांच्या नावातील ब हे अक्षर येतं. तर माकपचे उमेदवार विजय गाभणे यांचं व हे अक्षर या सर्वांच्या नंतर येतं. त्यामुळे मूळ अक्षरांचा संदर्भ घेऊन आणि त्याला पक्षाच्या दर्जाची जोड देऊन उमेदवाराचा EVM मशीनवर क्रमांक कोणता असेल हे ठरतं. सत्ताधारी पक्ष आहे म्हणून पहिला क्रमांक किंवा विरोधक आहे म्हणून त्याला शेवटी टाकू असा भेदभाव निवडणूक आयोग करत नाही. प्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 38 नुसार आणि कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961च्या कलम 10 नुसार उमेदवारांचे क्रमांक ठरवले जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उमेदवारांना क्रमांक देताना यामध्ये नावाचा आधी विचार केला जातो की आडनावाचा?
तर आता हा सर्वस्वी उमेदवाराचा निर्णय. उमेदवारानं आधी नाव दिलं असेल आणि नंतर आडनाव तर नावाचा विचार केला जातो, किंवा उमेदवारानं आधी आडनाव दिलं असेल आणि नंतर नाव दिलं असेल तर अशा वेळी आडनावाचा विचार केला जातो. उमेदवाराला त्याचं EVM मशीनवरचं नाव काय असलं पाहिजे हे अर्ज भरतानाच विचारलं जातं. काही उमेदवार स्वतःच्या नावापुढं डॉक्टर, ॲडव्होकेट यासारख्या डिग्री लावतात किंवा काही जण आपल्या नावापुढं मिस्टर, मिसेस, कुमार, कुमारी यासारखे उल्लेख जोडतात. अशा वेळी निवडणूक आयोग उमेदवारी क्रमांक देताना अशा पदव्यांचा किंवा पदांचा विचार करत नाही, तर त्यानंतर नाव किंवा आडनाव जे काही आधी असेल त्याचा विचार केला जातो. दोन सारख्या नावांचे उमेदवार असतील तर त्यांचा व्यवसाय किंवा घराचा पत्ता किंवा आयोग ठरवेल अशा इतर कोणत्याही गोष्टीवरून ते नाव एकाखाली एक असणार नाहीत याची देखील काळजी घेतली जाते, ज्यामुळे मतदान करताना मतदारांचा कमीत कमी गोंधळ होईल आणि मतदान सुरळीत पार पडेल. बाकी तुमच्या या विषयाबाबतच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या नक्की कळवा. तुम्ही मतदान केलं असेल किंवा करणार असाल तर तुमच्या मनात हा विचार आला होता का तेही नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.